हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण डाळ आणि तांदूळपासून मस्त असा खमंग कुरकुरीत मसाला डोसा पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी 3 ग्लास भरून रेशनचे तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. तर आणि त्यासाठीच 3 ग्लास तांदळासाठी मी 1 ग्लास भरून उडदाची डाळ आणि पाव वाटी भरून हरभऱ्याची डाळ असं हे प्रमाण घेऊन मी हे दोन्हीसुद्धा 8 ते 9 तासासाठी छान असं भिजवून घेतलेलं आहे. आपले डाळ तांदूळ छान असे भिजलेले आहेत. आता आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. तरी तर मी यामधील थोडं थोडं पाणी काढून घेणार आहे वरचं. आपल्याला वाटण्यासाठी यामधलंच पाणी वापरायचं आहे, म्हणजे आपलं पीठ पटकन असं फर्मेंट होतं. तर इथं मी छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपले हे तांदूळ काढून घेतलेले आहेत. तर इथं मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटलं तरीसुद्धा चालेल. तर अगदी स्मूथ अशी फाईन पेस्ट करायची आहे, म्हणजे आपले हे डोसेसुद्धा खूप छान असे तयार होतात. तर इथं मी हे मोठं पातेलं घेतलेलं आहे. इथं मोठं पातेलंच घ्यायचं, म्हणजे आपलं पीठ फर्मेंट होण्यासाठी पातेल्यामध्ये भरपूर जागा राहते. तर अशा पद्धतीने मी हे सर्व तांदूळ वाटून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने मी तांदूळसुद्धा वाटून घेतले. त्याच पद्धतीने आता डाळसुद्धा वाटून घेणार आहे. तर इथं मी पाव वाटी भरून हरभऱ्याची डाळ आणि 1 ग्लास भरून उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला छान असे बारीक एकदम फाईन वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये या डाळीमधलंच पाणी ओतून घ्यायचं. शक्यतो आपल्याला वरून पाणी वापरायचं नाही आणि हे पीठ खूप पातळ करायचं नाही. तर अगदी तुम्हाला इथे पुढे दाखवेलच मी. तर अशा पद्धतीने मी आपली ही डाळसुद्धा पूर्ण अशी वाटून घेतलेली आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून मी हे सर्व असं मिक्स करून घेणार आहे. इथं मी पळी घेऊन पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं एका दिशेने फिरवून मस्त असं आपलं हलकं फुलकं पीठ होईपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं. आपली डाळ आणि तांदळाचं पीठ दोन्हीसुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून हे असंच 6 ते 7 तासासाठी फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हाला मी पुढे आपलं पीठ फर्मेंट झाले की नाही ते सुद्धा दाखवते. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत, 5 ते 6 मोठे बटाटे घेतले, 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आता आपल्याला बटाट्याला फोडणी घालायची आहे बटाट्याच्या भाजीला. तर इथं मी कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळी भरून तेल घातले. नंतर ना यामध्ये आपल्याला 1 चमचा भरून मोहरी घालायची आहे आणि 1 चमचा भरून जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी आपली छान अशी खमंग तडतडली की आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया.
कढीपत्तासुद्धा छान असा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये इथं मी 2 मोठ्या आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण जर ह्यामध्ये जास्त असेल तर अगदी खमंग आपल्या बटाट्याची भाजी खूप छान लागते. तर कांदासुद्धा खूप काळा होईपर्यंत परतायचा नाही किंवा लालसर होईपर्यंत परतायचा नाही, तर अगदी गुलाबी रंगावर आपला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण याचा ठेचा करून घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा. ठेच्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण हा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये एक 1.25 चमचा भरून मी हळद घातलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं परतून घेऊया. नंतर ना इथे मी जे आपण उकडून घेतलेले बटाटे आहेत ते सुद्धा हाताने व्यवस्थित मॅश करून घालते. आपण हाताने जर हे बटाटे मॅश करून घातले तर अगदी आपले हॉटेलसारखी भाजी तयार होती. आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घेते. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. पाव फुलपात्र भरून मी यामध्ये पाणी घालणार आहे. आता पाणी जर घातलं तर अगदी मस्त आपल्या बटाट्याच्या भाजीला टेस्टसुद्धा छान येते आणि आपली भाजी एकसंध अशी छान तयार होते. तर इथं परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावर त्यात आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. इथं मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. नंतर व्यवस्थित एकदा हलवून त्याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. परत एकदा हलवून घेते. आता आपला गॅस बंद करायचा आहे. आपली बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तर ही अशीच झाकून बाजूला ठेवून देऊया. आता आपण खोबऱ्याची चटणी पाहणार आहोत. तर इथं मी सुकं खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर इथं मी कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची, खोबरं हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये फुटाण्याचे डाळे घातलेले आहेत अर्धी वाटी छोटी. नंतर हे छान असं मिक्सरला फिरवून घेतलं. नंतर त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साखर घातलेली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं. नंतर यामध्ये पाणी घालून परत एकदा छान अशी फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. आपली ही चटणी तयार झालेली आहे. तर मी एका डब्यामध्ये ही चटणी काढून घेते. मिक्सरच्या भांड्याला लागलेला आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि व्यवस्थित अशी आपली ही चटणी यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आता आपल्याला या चटणीवर तडका करायचा आहे. तर इथं मी एक गॅसवरती तडका पॅन तापत ठेवलेला आहे. त्यामध्ये 1.5 पळी भरून तेल घातलेलं आहे. आपलं हे तेल छान असं कडकडीत तापलं की त्यामध्ये एक चमचा भरून मोहरी आणि जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालूया. अगदी गॅस मिडियमच ठेवायचा आहे.
कढीपत्तासुद्धा छान असा लालसर होईपर्यंत मस्त खमंग फोडणी तयार करायची. इथं मी थोडासा गॅस मोठा करून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेते. आपली ही मस्त अशी चुरचुरीत फोडणी तयार झालेली आहे. चटणीवर फोडणी वतून घ्यायची, नंतर झाकण ठेवून 5 ते 10 मिनिट अशीच ठेवायची. नंतर आपण हे काढून मिक्स करून घ्यायचे आहे. असं जर केलं तर आपल्या चटणीला मस्त असा फोडणीचा फ्लेवर छान असा उतरतो. तरी ते आपलं पीठसुद्धा छान असं फर्मेंट झालेलं आहे. आपली चटणी आणि बटाट्याची भाजीसुद्धा झालेली आहे. तर आता आपण डोसे करायला घेऊया. तर इथं मी ह्या डोशाचं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेते. एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. तर यामधील मी निम्म्याच पिठाचे डोसे आत्ता करणार आहे. त्यासाठी इथं मी एका पातेल्यामध्ये जेवढं आपल्याला लागेल तेवढं पीठ काढून घ्यायचं आहे. आणि हे पीठ राहिलेलं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवलं तर अगदी 1 ते 2 दिवस छान असं टिकतं. तर इथं मी जेवढं मला पीठ हवं आहे तेवढं मी एका पातेल्यात काढून घेतलं. त्या अंदाजानेच आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये मी मीठ घालून परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आपलं मस्त असं हलकं फुलकं आणि एकदम पांढरं शुभ्र असं हे पीठ तयार झालेलं आहे. इथं मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. तव्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. तवा आपला मीडियम गॅसवरती तापवून घ्यायचा आहे. आता याच्यावरती थोडासा पाण्याचा शिपका घ्यायचा. नंतर ते एका सुती कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं, म्हणजे आपले तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि आपले डोसे एकदम मस्त असे पसरले जातात. त्यासाठी ही प्रोसेस नक्की करायची आहे. तर इथं मी तव्यावरती पळीने एक पळी भरून बॅटर घातलेलं आहे. नंतर असं व्यवस्थित पळीनं एकसारखं आपला डोसा पसरवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर इथे पहा, आता आपला मस्त असा डोसा वरून थोडासा सुकला की त्यावरती अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथं आपलं डोसा छान असा सुकला की इथे पहा मस्त असा अगदी सहजासहजी मोकळा होत आहे आपला डोसा. अगदी कुरकुरीत खमंग असा आपला हा डोसा तयार होतो. तर अशा पद्धतीने मी हा डोसा छान असा खरपूस रंगावरती भाजून घेणार आहे. आपला हा पहिलाच डोसा आहे, त्यामुळे थोडासा उशीर लागत आहे भाजण्यासाठी. तर अगदी मस्त असा डोस्याला आपला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि एकदम खमंग कुरकुरीत असा हा आपला डोसा तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी परत एकदा तीच प्रोसेस करणार आहे. तर इथे मी आपल्या तव्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. परत एकदा त्यावरती पाण्याचा शिपका मारून घेतला. नंतरनं ते पाणी आपण एका कॉटनच्या कापडाने पुसून घ्यायचं, म्हणजे आपल्या तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि आपला डोसा पटकन असा पसरला जातो. तर इथं मी थोडासा मोठा दाखवते, त्यासाठी इथं मी 1.5 पळी भरून बॅटर घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने परत एकदा मी हा डोसा तुम्हाला करून दाखवलेला आहे. अगदी मस्त असा मोठा तवा भरून आपला डोसा तयार झालेला आहे. तर इथे आपला हा दुसरासुद्धा डोसा असाच तयार करून घेतला. या पद्धतीनेच मी हे सर्व डोसे, चटणी आणि बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, धन्यवाद. श्री.